नमस्कार, मी doctor Manjusha Shah, Indian Medical Association अध्यक्ष, Solapur आणि या मॅस्टरकॉन ह्या स्टेट कॉन्फरन्स निमित्ताने जे आयोजन केलेलं आहे आम्ही, त्याची मी ऑर्गनायझिंग चेअरपर्सन आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन Maharashtra राज्य आणि इंडियन मेडिकल असोसिएशन Solapur यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक वार्षिक परिषद इथे आयोजित केली आहे. 14, 15, 16 नोव्हेंबर या तारखांना शुभम हॉस्पिटॅलिटी येथे आम्ही हे आयोजन केलेलं आहे. 14 आणि 15 या दोन दिवशी इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे Maharashtra राज्यातर्फे काही ज्या डॉक्टरांचं या फील्डमध्ये ज्यांनी योगदान दिलं आहे अशा लोकांचा, डॉक्टरांचा या निमित्ताने सर्वांचा सत्कार आणि त्यांना अवॉर्ड्स पण देण्यात येणार आहेत. शिवाय या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहे ते Maharashtra राज्याचे president doctor Santosh Kadam, secretary doctor Anil Awhad आणि ट्रेझरर डॉक्टर सौरभ संजनवाला. याशिवाय या सोहळ्यामध्ये इन्स्टॉलेशन म्हणजे नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर संतोष कुलकर्णी यांचं इन्स्टॉलेशन या कार्यक्रमामध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला चीफ गेस्ट म्हणून डॉक्टर सचिन ओंबासे, जे कमिशनर Solapur म्युनिसिपल कॉर्पोरेशन, शिवाय SP Atul Kulkarni, यानंतर डॉक्टर ननदवार हे सगळेजण आपल्यासाठी उपस्थित राहणार आहेत. यासाठी संपूर्ण Maharashtra तून डॉक्टर्स या अधिवेशनासाठी येणार आहेत आणि जवळजवळ 500च्या वरती म्हणजे 600पर्यंत हा आकडा जाईल आणि सगळे डॉक्टर्स इथे उपस्थित असतील आणि वेगवेगळे चर्चासत्र आम्ही यासाठी आयोजले आहेत, ज्याच्यासाठी सगळे फॅकल्टी म्हणून काही Maharashtra बाहेर आणि Maharashtra तून सर्व डॉक्टर्स त्यासाठी येणार आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.